नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवकृषी सेवा केंद्र या पेजवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. अं, तर मित्रांनो, सध्याच्या वातावरणामुळे काय होत आहे की अं, कपाशी पिकामध्ये पुढे संख्या आपल्याला गळ होताना दिसते. आपण त्याच्यासाठी तुम्हाला त्यासाठी एक खास प्रोडक्ट घेऊन आलेलो आहे मित्रांनो, अं, ज्याचं नाव आहे नेक्स्टर, जे ॲडव्हान्स पेस्टिसाइड कंपनीचं नेक्झा ग्रुपचं प्रोडक्ट आहे, अं, ज्याच्यामध्ये आपल्याला शे- वीस टक्के सेंद्रिय पोटॅश भेटतं आणि सल्फर आपल्याला एक पॉईंट पाच टक्के बघायला भेटतं. अं, ह्या प्रोडक्टचे फायदे असे आहे मित्रांनो, अं, जर समजा आपण कोणत्या पण अवस्थेमध्ये त्याला अप्लाय करू शकतो. एक म्हणजे वाढीच्या अवस्थेमध्ये जर दिला तर फुटवे काढण्यासाठी एक नंबर काम करतं. सेकंड म्हणजे जर फुलपाती गळण्याच्या फुलपाती ज्या वेळेस लागते त्या टायमाला गळ होत असेल त्या टायमाला आपण या प्रोडक्टचा वापर करू शकतो. सल्फर मिक्स असल्यामुळं अं, पिवळेपणा सुद्धा आपला प्लॉटवरचा नाहीसा होणार आहे आणि अं, फुलपाती गळण्यासाठी स्टॉप होणार आहे. आणि तीन नंबरचं जर सांगायचं झालं मित्रांनो तर जर एक्सेस वाढ झाली असेल आपल्या प्लॉटची, नत्राचं प्रमाण जर अ, जास्त प्रमाणात वाढले असेल त्या टायमाला सुद्धा आपण ह्या प्रोडक्टला वापरू शकतो. आणि चार नंबरचं सांगायचं म्हटलं तर मित्रांनो, हार्मोन्स ॲक्टिव्ह करायचं काम हे प्रोडक्ट करत असतो. आपण ह्या प्रोडक्टला कोणत्याही पिकासाठी देऊ शकतो. अ, द्राक्ष असो, अ, मिरची असो, टोमॅटो असो किंवा मग आपलं कपाशी असो. अ, तर मित्रांनो, याची वापरण्याची पद्धत आपल्याला प्रति एकरसाठी अठ्ठेचाळीस ग्रॅम ड्रिचिंगद्वारे वापरायचं आहे किंवा मग आपण फवारणी सुद्धा अठ्ठेचाळीस ग्रॅम आपल्याला प्रति एकरसाठी घ्यायची आहे. तर अ, मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या शिवकृषी सेवा केंद्र पेजला आत्ताच फॉलो करा.